तर श्री स्वामी समर्थ भावना, तर आज आपण चाललेलो आहे पळसदरीला. श्री स्वामी समर्थांचं मठ आहे तिथं. भरपूर दिवसापासून जायचं होतं, पण आज टाईम भेटला. आता सकाळी निघाले 6:30 5:45. भरपूर दिवसापासून जायचं होतं, पण काय योग आल्याशिवाय म्हणतात ना, योग आल्याशिवाय तुम्ही कुठंच जात नाही. त्याच्यामुळं आज निघालो आहे. फायनली वेळ भेटला मला. तुम्हाला सांगतो, 2-3 महिन्यापासून जायचं होतं, पण योग आला नव्हता आणि आज योग आलाय फायनली.
व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
तर आज आपण पूर्ण रूट टाकणार आहे का बाबा कसं आहे मठ काय नाही. आता ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो, हा मठ म्हणजे भरपूर भारी आहे का तिथं म्हणजे एक शांतता भेटते. तिथं आपण गेलो ना तर एक मनाला शांतता वगैरे भेटते, म्हणजे शांत होता माणूस. आता मी जेव्हा पण मला प्रॉब्लेम असतात किंवा मी स्टेबल नसतो ना मेंटली, तेव्हा मी तिथं जातो, मला भरपूर शांत वाटतं. आणि म्हणजे भरपूर ज्याचे ज्याचे म्हणजे म्हणतात ना, ज्याचे ज्याचे तिथं अनुभव आहेत, ज्यांना ज्यांना योग आहे किंवा ज्यांचे ज्यांचे तिथं भरपूर लोकांचे किस्से आहेत का बाबा काय काहींचा असा योगायोग झाला तसा झाला, म्हणजे ज्याचे माझे पण योगायोग आहे आयुष्यात. कधी पण मला काय वाईट जाणवलं किंवा निगेटिव्ह म्हणजे प्रॉब्लेम आला की निगेटिव्हिटी जास्त येते, तर मी मठामध्ये जातो आणि त्या मठामध्ये जातो. असं काय नाही, सगळे मठ सारखेच आहे आपल्या स्वामी समर्थांचे, त्यात काय वाईट नाही. पण एक असतं ना, जागेचं महत्त्व असतं, एक आजूबाजूच्या म्हणजे आजूबाजूचं एक महत्त्व असतं तसं. तर सकाळी एक आपण 7 वाजताच्या आसपास निघालो भावांनो, लवकरच निघालो. त्याच्यामुळं आपल्याला ट्रॅफिकचा तर काही संबंधच नव्हता, ट्रॅफिक भेटायचा. आणि बदलापूरला आज मस्त वातावरण होतं एक, म्हणजे तुम्ही पण निघताना कधी पण जरा प्रयत्न करा का लवकर निघा, जेणेकरून आपल्याला ट्रॅफिक आणि पुढं भरपूर म्हणजे प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतात बऱ्यापैकी. तर आता बघू शकता तुम्ही, आपण आज मोठ्या गाडीने फोर व्हीलरनेच चाललो आहे ॲक्च्युली, कारण की आपल्याला रिक्षाने जमणार नव्हतं, कारण की आई होती सोबत. तर चला बघूया आपण पुढचा रस्ता. तर आपण सरळच MIDCच्या रस्त्याने निघालो. भाई हा रस्ता आहे आपला वांगणीचा, म्हणजे खरवईच्या पुढे आल्यावर लागतो. म्हणजे अख्खा रस्ता कर्जतचा चांगला आहे, पण हा रस्ता कधी बनल देवालाच माहिती. म्हणजे सगळं म्हणजे जे पुण्या आपलं मुंबईवरनं पण जे लोक येतात कल्याण बिल्याणवरनं, त्यांचं म्हणणं एकच असतं, कर्जतला पोहोचू आम्ही, पण हे बदलापूर ते वांगणीचं काय, कारण की वांगणीच्या पुढे एक वेळेस तुम्ही लवकर जाल, पण बदलापूर ते वांगणीमध्ये जे खड्डे आहेत त्याचं काय, गाडीचं वाटर होतं ते वेगळं आणि बाकी त्रास होतो तो वेगळा. बाकी आता टू व्हीलर बिलवर आता ह्या लेडीज चालल्यात, लेडीज आता लेडीज असल्या का गाड्या काय चांगल्याच चालवतात लेडीज पण, काय वाद नाही. पण भाई पडलं तर एखाद्याचा जीव जाऊ शकतो. बाकी काय व्हिडिओ बनवायचा मुद्दा हाच होता.
नंतर भावांनो तो रस्ता सोडला आणि पुढं निघालो आपल्या सरळ दिशेने, मठाच्या दिशेने. त्याच्यानंतर बघू शकता किती चांगला व्ह्यू होता. कधी कधी भावांनो स्वतःची जगत जा, आपण भरपूर गोष्टी कमवायच्या नादात मागं सोडतो. हे माथेरान, माथेरान सगळ्यांना माहितीच असेल, पण सकाळच्या वेळेस माथेरानची काही वेगळीच मजा आहे, कारण की सूर्य उगवताना जो आपल्याला म्हणजे जो व्ह्यू भेटतो ना तो एक नंबर असतो. त्यानंतर कर्जतला पोचलो आम्ही. कर्जतवरनं राईड घेतला. कर्जतला पण बघण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत भावांनो. कधी व्यवस्थित टाईम भेटला तर नक्की कर्जतमध्ये पण भरपूर फिरण्यासारखे आहे. आणि जिथं आपण राईड घेतला या बाजूला बऱ्यापैकी पोलिसांची चौकी वगैरे असते, त्याच्यामुळे सांभाळून. त्यानंतर पुढं आलो भावांनो तर खोपोलीसाठी म्हणजे पळसदरीसाठी आपण लेफ्ट घेतला, तिथं बोर्ड वगैरे लागलेला असतो. तर इकडनं काही काही लोक सरळ जातात, कधी कधी मॅपच्या प्रॉब्लेममध्ये पण तो इश्यू होतो, त्याच्यामुळं बोर्ड वाचत जा कधी पण. हा आपला पळसदरीला जातानाचा व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे, कारण की सकाळच्याच वेळेस सुद्धा हा व्ह्यू तुम्हाला भेटेल. आणि मध्येच असा रस्ता पण संपलेला आहे. ह्या रस्त्याचं काम भरपूर वर्ष झाले असंच आहे. रात्रीच्या वेळेस माझा स्वतः ॲक्सिडेंट झालेला आहे इथे, त्याच्यामुळे जपून गाडी चालवा त्या रस्त्याला. त्यानंतर आपण भावांनो पोचलो फायनली मठामध्ये पळसदरीच्या. नवीन कमान बनवली इथं, आधी कमान वगैरे काय नव्हती, पण आता म्हणजे <clears throat> develop करतात बऱ्यापैकी. त्याच्यानंतर एंट्री करतात करतात फुलं घेऊन बसलेले, भरपूर फुलं विक्रीसाठी बसलेले होते. त्यांच्याकडनं भावांनो नक्कीच खरेदी करा तुम्ही, कारण की चांगलं असतं. म्हणजे बिचारे कसं आहे, त्यांचं गरिबांचं भलं करा कधी पण, कारण की त्यांना पण दुसरा सोर्स नसतो काय. भाई फायनली आपण पोचलोय. एक 8 वाजले, लेट झालं निघायला. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा भावांनो. आणि सकाळी जायचं मठामध्ये, कारण की गर्दी नसते मेन म्हणजे. बाकी चला कंटिन्यू करू आपण, तुम्हाला मठ दाखवतो कसा आहे. तर भावांनो फायनली आपण पोचलो आता मठामध्ये. तर तुम्ही कधी आलात का नक्की सांगा. तर तुम्हाला दाखवतो आतमधला व्ह्यू कसा आहे काय. तर असा व्ह्यू आहे भावांनो. इकडं पार्किंग वगैरेसाठी जागा आहे तिकडं, आणि इकडं पण तुम्ही गेलं तर तलाव वगैरे नाही का, म्हणजे फिरण्यासारखी जागा आहे तिथं. बाई असं काय.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चला मी.
तर आतमध्ये गेल्या गेल्या इथे स्टॉल आहेत, दोन स्टॉल आहेत. तर इथं नारळ वगैरे जे स्वामींना तुम्हाला चढवायचं असेल त्याच्यासाठी इथं म्हणजे बऱ्यापैकी आहेत दुकानात. तर बाकीच्या पण गोष्टी भेटतात इथं तुम्हाला, ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. त्याच्यानंतर हा असा व्ह्यू आहे. बाहेरच स्वामी समर्थांची पण एक मूर्ती आहे. भावांनो, ही अशी एंट्री किंवा मेन गेट म्हणू शकता तुम्ही स्वामी समर्थांचा आहे. तर तुम्ही बघू शकता काहीच गर्दी नाही. हे आता नशीब आपलं, आपण लवकर निघालो. आणि ही स्वामींची मूर्ती आणि औदुंबराचं झाड आहे, तर याला तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या जशा जमतील तशा. श्री स्वामी समर्थ. तर आतमध्ये आलेल्या स्वामींच्या म्हणजे इथं हे औदुंबराचं झाड आहे, तर इथं फेऱ्या मारायच्या तीन, म्हणजे प्रदक्षिणा म्हणू शकतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. नाही पण आता कर्जतपासून नाही नाही पळसदरीपासून कर्जतच्या वेगळ्या गाड्या आहेत आणि कर्जतपासून पुढे CSTला वेगळ्या आहेत असं काहीतरी. नाही नाही, सॉरी सॉरी, कर्जतपासून पळसदरीला ना काही काही गाड्या खोपोली नसतात ना डायरेक्ट. मग त्याच्यामुळे आता हे बघा, सकाळी आता किती 5:08, 5:27.
आता इथे 1:30 वाजता जेवण आटपलं तर आम्हाला ही गाडी भेटेल ना 2ची.
1:30 वाजता आटपणारच नाही तुमचं जेवण, कारण गर्दी असते ना. नाही पण जरी झालं ना 2:07ची भेटू शकते, म्हणजे लवकर लागायचं लाईनीमध्ये.
हा, लाईनीत लवकर लागणार.
हां, मग भेटते हां, 2:06ची भेटेल CST.
2:06ची भेटेल ना आम्हाला. 2ची भेटली तर 2 तासात जाईल ना ती मुंबईच्या दिशेने.
हां, आरामात आरामात.
ते 4 वाजेपर्यंत पोहोचणार. तेच म्हटलं.
आता हे वेळापत्रक लावलंय रेल्वेचं, बरं आलं नाही.
हो, मग लोकांना
आम्हाला पण नव्हतं माहिती इथं वेळापत्रक. तर चला भावांनो, जाऊ आतमध्ये आपण मठामध्ये. तर ज्यांना माहिती नाही त्यांनी पहिले स्टार्टिंगला इथं यायचं. या औदुंबराच्या झाडाला 3 3 किंवा 11 किंवा 1 जसं ज्याला जमल तशा प्रदक्षिणा मारायचं, नंतर आतमध्ये जायचं. तर इथं प्रत्येक जे अन्नदाते त्यांचं नाव असतं. आता आज ज्या आहेत त्या श्रीषा आकांक्षा भोसले पनवेल यांचं आहे आणि 8 नोव्हेंबर तारीख आहे आज. तर इथं प्रॉपर लाईन आहे, म्हणजे आता सकाळी गर्दी नसते त्याच्यामुळे लाईनीचा काय प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा गर्दी असते तेव्हा प्रॉपर लाईनी वगैरे गेलेलं आहे. आणि इथं असं काय हे नाही का बाबा तुम्ही श्रीमंत किंवा तुम्ही मोठ्या घरातले तर तुम्हाला पहिले, म्हणजे VIP system नाही इथं. हे सगळ्यात चांगलं आहे, म्हणजे मला भरपूर आवडतं.
हा.
तर इथं आल्या आल्या भाई गणपतीचं मंदिर आहे, गणपती बाप्पांचं मंदिर आहे. गणपती बाप्पांना नमस्कार करून चला पुढे जाऊया आपण.
श्री स्वामी समर्थ. तर आपण स्वामी समर्थांच्या मठामध्ये फायनली पोहोचलो. तर ही स्वामी समर्थांची जी प्रतिमा आहे ती अशी आहे, मूर्ती आहे, अशी मूर्ती म्हणू शकता किंवा प्रतिमा.
श्री स्वामी
तर त्याच्यानंतर हे वरचं पण फुटेज घेतलं, म्हणजे आपल्याला कळायला पाहिजे जे लोक गेले नाही त्यांच्यासाठी. तर भरपूर लोकांना वाटतं का हे भरपूर लांब वगैरे, तर तसं काय नाही, तुम्ही डायरेक्ट बाय ट्रेन पण येऊ शकता, म्हणजे भरपूर ऑप्शन आहे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर इथे पादुका वगैरे होत्या, त्यांचं पण दर्शन घेतलं आपण.
श्री स्वामी समर्थ.
आणि सकाळच्या वेळेत गर्दी नव्हती, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ घेता आला प्रॉपर. आणि हा व्हिडिओ त्यांचे तिथे जे होते त्यांना विचारून घेतलेला आहे, त्याच्यामुळं कुणीही न विचारता तिथे व्हिडिओग्राफी वगैरे करू नका. आपण सगळ्या त्यांच्या ज्या नियम होते ते आपण पालन केले. त्याच्यानंतर खंडोबा देवाचं आपण दर्शन घेतलं, त्याच्यानंतर प्रदक्षिणा मारली तिथं आपण. प्रदक्षिणा मारता मारता आई तुळजा भवानीचं पण तिथे प्रतिमा आहे, त्यांचं पण आई तुळजा भवानीचं पण दर्शन घेतलं आपण. त्याच्यानंतर परत आपण बघितलं तर तिथं थांबलो थोडा वेळ, कारण की गर्दी नसल्यामुळे आपल्याला थोडा वेळ तिथे थांबता येतं. तर तिथे प्रसाद चढवत होते स्वामींच्या मूर्तीला.
ते सकाळी किती वाजता उघडतं मंदिराने? 7:30 का? गुरुवारी वगैरे लवकर उघडतं ना फक्त? आणि महाप्रसाद कधी कधी असतो? नाही पण रविवारी असतो ना, रविवारी आणि गुरुवारी.
शनिवार, रविवार, गुरुवार.
ओके. आणि संध्याकाळी नसतं, म्हणजे 12च्या नंतर आहेत ना दुपारी? हां.
आरती बरोबर 12.
आता आरती किती 12 वाजतात का डायरेक्ट?
बरोबर 12 नंतर.
हां. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आता भरपूर दिवसापासून योग होता, योग बघा असा येतो, जोपर्यंत स्वामी बोलवत नाही तोपर्यंत आपण येऊ शकत नाही असे. आता भरपूर अडचणी आल्या पण माझा योग आला नाही, पण आज बघा योग आला. आता इकडं आतमध्ये जेव्हा पण आपण इकडं येऊ ना, तर तेव्हा आतमध्ये एक मंदिर आहे, म्हणजे स्वामींची मूर्ती आहे, तर इकडं आतमध्ये जायचं कधी पण. तर हे बऱ्याच लोकांना माहिती नाही, म्हणून लोक काय करतात इकडनं दर्शन घेऊन डायरेक्ट जातात. तर इकडनं खाली यायचं, सीड्या आहेत इकडं बाजूने, तर इकडनं खाली यायचं.
इकडं आतमध्ये आले स्वामींच्या अशी मूर्ती आहे. या म्हणजे या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे स्वामींच्या तुम्ही आता हा पूर्ण हॉल आहे, याच्यामध्ये तुम्ही कुठेही बघा तुम्हाला म्हणजे असं जाणवतं का स्वामींचं तुमच्यावर लक्ष आहे. आणि इथं जप करण्यासाठी माळ वगैरे पण असते आणि छान वाटते इथं. कधी पण तुम्ही मोजून 5 मिनटं तरी बसायचं इथं आल्यावर. भरपूर लोकांना माहितीच नाही का इथं खाली अशी जागा आहे किंवा खाली असं मंदिर आहे म्हणून स्वामींचं. तर नक्कीच तुम्ही खाली न विसरता व्हिडिओ बघितला असेल तर न विसरता तुम्ही इथं भेट द्या आणि 5 मिनटं तिथं द्या, तुम्हाला कळेल का शांतता काय असते काय म्हणजे.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर.
इथं एवढ्या माळ आहेत जप करण्यासाठी, पण तुम्हाला एक आश्चर्याची गोष्ट सांगतो भावना, कधी कधी ह्या सुद्धा पुरत नाही, म्हणजे एवढी गर्दी असते लोकांची. आता आपण सकाळी आलो म्हणून आपल्याला वाटते सगळं खाली. त्यानंतर स्वामींची पण इथे एक लहान मूर्ती आहे, तर नक्कीच तुम्ही इथं आल्यावर पण एक जप आवश्यक करा. त्याच्यानंतर पुढं स्वामींच्या पालखीचं वगैरे सामान त्यांनी मंदिरामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हा जो आहे तो पूर्ण एरिया आहे, तर इथं वरती पण बसायचं, म्हणजे प्रत्येक तुम्ही मंदिरामध्ये कुठल्याही ठिकाणी जा, प्रत्येक ठिकाणीचं महत्त्व आहे. तुम्ही तिथं गेलात बसाल तर इथं पुढं गणपती बाप्पांची मूर्ती आहे, तर प्रत्येक गोष्टीचं महत्त्व आहे. प्रत्येक म्हणजे तुम्ही तिथं जा बसा जरा. आणि इथं पण माळ आहे ज्यांना जप करायचं असेल त्यांच्यासाठी.
तर मंदिरात आल्यावर कधी पण आहे ना इथं बसायला म्हणजे आवरणात बसायचं कधी पण. लोक येतात आणि घाईघाई जातात, तर असं करायचं नाही, कारण की थोडं वेळ आपली जी निगेटिव्हिटी आहे ती इथंच बसून जाते. म्हणजे आपण इथं बसायचं व्यवस्थित, स्वामींचं जपनाम करायचं. पुढे ज्यांना जप करायचं त्यांच्यासाठी म्हणजे माळसुद्धा आहे पुढं, ज्यांना जप वगैरे करायचं असेल त्यांना. पण इथं आल्यावर थोडा वेळ थांबायचं, बसायचं. मागच्याच एकदा असं योगायोग झाला, एकविरेला गेलतो आम्ही आणि माझ्या मनात होतं बरं का आपल्याला आरती भेटली पाहिजे.
प्रसाद घ्या दादा. हा.
तर तुम्हाला म्हणतो योगायोग, आम्ही किती 4 वाजता 4 वाजता निघालेलो बदलापूरवरनं, भरपूर लवकर एकविरेला गेलो, पण एकविरेला आम्हाला लेट झालं बरं का, कसं माहिती नाही, आरती लागली तिकडने.
प्रसाद घ्या प्रत्येकाने.
आता डॉट आम्ही 11:30 11:45ला इथं पोचलो. 11:55ला हात टेकले आणि नशिबाने आरती भेटली. मग त्यावेळेस आम्ही महाप्रसाद, आता आज कसं दर्शन व्यवस्थित झालं, आता पुढच्या वेळेस महाप्रसाद. चला, म्हणजे कसं काय असतं, म्हणजे अन्नदान करायचं असेल तर कसं काय असतं अन्नदान?
तर आता 21,000 आता चालू आहे, 25 होईल 26 मध्ये.
म्हणजे 2025ची पूर्ण झाली नोंदणी?
26 फुल झाले.
2026
फुल झाले, 26 26 पण फुल झाले, आता 25 संपले तर मग 26.
म्हणजे 2026 पर्यंत सगळं म्हणजे अन्नदाता फुल आहेत.
फुल फुल.
भारी. आता इथं ज्यांना पण अन्नदान करायचं असतं त्यांच्यासाठी का इथं अन्नदानासाठी 2026 पर्यंत जे अन्नदाता आहेत, म्हणजे जे महाप्रसाद देतात किंवा जे वर्गणी वगैरे देतात त्यांचे नाव असतात. तर 2026 पर्यंत लोक म्हणजे बुकिंग आहेत का बाबा आम्ही ह्या दिवशी देणार, त्या दिवशी, एवढं लोकांची हे. त्यानंतर हा इतिहास आहे तो पूर्ण वाचा तुम्ही. त्यानंतर ह्या मठाची स्थापना वगैरे कशी झाली ते सगळं म्हणजे याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आता याचा मी फोटो वगैरे तर टाकलच, पण तुम्ही पण वाचा म्हणजे कसं काय. आता हा पूर्ण इतिहास किंवा म्हणजे या मठाची स्थापना कशी झाली किंवा स्थापना होत असताना काय काय म्हणजे इथं योगायोग आले किंवा कशा म्हणजे घटना घडल्या, या सगळ्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही नक्की वेळ काढून वाचा आणि नक्की एकदा भेट द्या स्वामी समर्थांच्या मठांना. हे श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ. प्रसादाकडे जाण्यासाठी, कारण की दुपारी भरपूर गर्दी होते, तर एवढी अशी लाईन असते भावांनो इथं. म्हणजे दुपारी तुम्ही प्रचंड गर्दी असते. आता आज आपल्याला दर्शन व्यवस्थित घ्यायचं होतं म्हणून सकाळी लवकर आलो आपण. तर इथं पण स्वामींच्या काही प्रतिमा वगैरे आहेत, त्या म्हणजे मूर्ती वगैरे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता. आणि ही जी पूर्ण जागा आहे ना, ही जी पूर्ण जागा आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो पूर्ण पब्लिक असते. म्हणजे तुम्ही महाप्रसादाला कधी आलात ना तर मला समजेल काय गर्दी असते. आता आज आपल्याला नाही थांबता येणार एवढा वेळ, त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवू शकत नाही, पण नेक्स्ट टाइम नक्की आपण त्याचा पण व्हिडिओ काढू. ही स्वामी समर्थांची प्रतिष्ठा उभी उभी मूर्ती आहे ही. चला आता तुम्हाला महाप्रसाद कुठं असतो ते पण दाखवतो तुम्हाला. महाप्रसाद म्हणजे आता नशीब किंवा योगायोग नसेल समजा आज, कारण की 9 वाजलेत, आपल्याला जायचं लवकर पण, त्याच्यामुळं आज दर्शन आपलं मस्त झालं. तर ह्या ठिकाणी पूर्ण टेबल वगैरे लागतात. या इकडं सगळं बेसिन वगैरे आहेत. तर इथं वैशिष्ट्य काय माहिती आहे का, तुम्ही तुमच्या हाताने म्हणजे वाढणारे असतात, जेवायला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. तर या सगळीकडं तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने इकडनं बसणार सगळे टेबल वगैरे लागणार. या इथं सगळं खरकट वगैरे इथं दिलेलं आहे बघा. महाप्रसादानंतर आपले ताट वाटी स्वच्छ धुवून सेवेकरीकडे द्यावे. म्हणजे हे एक चांगलं आहे का प्रत्येक छोट्यातला छोटा आणि मोठ्यातला मोठा माणूस इथं स्वतःच्या हाताने आपण जे खाल्ले ते धुतो, म्हणजे त्याने बाकीच्यांना पण त्रास कमी होतो आणि साहजिक आहे, म्हणजे चांगली सवय ते मला तरी आवडतं. आणि जेवण शिल्लक ठेवायचं नाही, म्हणजे शिल्लक अन्न कण वगैरे, आणि व्यवस्थित आहे. म्हणजे तुम्ही या कधीतरी नक्की भेट द्या. बाकी तुम्हाला इथं आसपास पण फिरण्यासारखे हे बघा, फिरण्यासारखं व्ह्यू सारखे भरपूर जागा आहे तिथं पण, असं काही नाही का इथं फक्त मठच आहे.
तर चला आपण आता बाहेर बघू. बाहेर पण स्टॉल वगैरे आहेत बऱ्यापैकी, म्हणजे जिथं तुम्हाला जप करण्याची माळ किंवा स्वामींची मूर्ती लहान म्हणजे देवारामध्ये ठेवायला, म्हणजे भरपूर अशा गोष्टी, गंध वगैरे, अगरबत्ती वगैरे असं आहे, भरपूर हे स्टॉल आहेत.
शंकर परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
इकडे स्टेशनला कुठनं, इकडनं जायचं का? किती लांब आहे स्टेशन आणि इकडनं किती किती 10-15 मिनिटं लागतात का जास्त?
ते माहिती नाही.
म्हणजे हा इकडनं रस्ता आहे ना. रिक्षा बिक्षा पण असतात का इकडं स्टेशन? नाही ना. तर व्ह्यू बघू शकता तुम्ही बाजूला, एकदम मस्त. आता इकडं भरपूर म्हणजे जे आधी येतात ना त्यांना माहिती आहे, आधी काहीच नव्हतं, पण आता भरपूर लोक, आता लोकांना माहितीच नव्हतं म्हणजे का असं काय आहे म्हणून विषय. दर्शन झालं भावना आपलं आणि एवढं म्हणजे पॉझिटिव्ह वाटतंय ना का हे पॉझिटिव्हिटी किंवा हे जे तुमचं पॉझिटिव्ह आहे ना, म्हणजे आता शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला, जे इथं आलेत किंवा ज्यांना इथला अनुभव आहे तेच तुम्हाला सांगू शकता का काय असतं म्हणजे पॉझिटिव्ह. हे तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे जा, कुठेही जा, आयुर्वेदिक जा किंवा गोळ्या खा, हे तुम्हाला पॉझिटिव्ह भेटूच शकत नाही. तर चला भावना आपण निघतो आता. तर चला भावना आपण आता निघतो बदलापूरला. तर आता तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आता इकडनं पार्किंगची पण सोय, आता इथं कसं आहे माहिती आहे का, डिपेंड आता तुम्ही किती, आता आपल्याला दर्शन करायचं होतं, शांत दर्शन करायचं होतं. आता महाप्रसादासाठी आपण नंतर निवांत येऊ, रिक्षा घेऊन येऊ, तेव्हा रिक्षासोबतचा व्हिडिओ तुम्हाला नक्की मी शेअर करेल. आणि पार्किंगला ना भावना व्यवस्थित जागा आहे इथं, काय विषय नाही. पार्किंग मनासारखं दर्शन झालं आणि असं काही नाही का दर्शन फक्त. आता कसं आहे तिथं ना, म्हणजे तुम्हाला मागाशीच व्हिडिओमध्ये सांगितलं, VIP system नाही तिथं. म्हणजे आता आईसोबत आलतो मी, तर साहजिक आहे कोणी फॅमिलीसोबत येतं किंवा आपल्या आई बहीण कोणी असतं, तर आपल्याला काय वाटतं का कोणी आपल्याला धक्का वगैरे देऊ नये. आणि आता या बऱ्यापैकी देवस्थानामध्ये असंच चाललंय, पण स्वामींच्या कुठल्याही केंद्रात तुम्ही जा, तुम्हाला असं कधीच भेटणार नाही का बाबा झालं ढकललं. तर म्हणजे आणि दर्शन पाहिजे असेल ना, फक्त दर्शन फिरायचं म्हणून ठीक आहे, तुम्ही या पाया पडा. आता ज्याच्या ज्याचं असतंय, आता कोण फिरायला, आता आम्ही पण बऱ्यापैकी फिरायला जाताना बाहेरनंच पाया पडून जातो, कारण की नसतं शक्य. पण जेव्हा शक्य असतं ना तुम्हाला म्हणतो असं सकाळी यायचं. आता आम्ही ठीक आहे, आता आम्ही पण बोललो असतो अरे आम्ही बदलापूरला राहतो, नाही ना कशाला एवढं लवकर जायचं, जाऊ मस्त 11-12. पण 11-12 वाजता आम्ही आलो असतो ना स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये पळसदरीला,
तर प्रॉब्लेम असा झाला असता का दर्शन भेटलं नसतं आपल्याला व्यवस्थित, कारण की साहजिक आहे गर्दी भरपूर होते. आता तुम्हाला मी लाईनी वगैरे दाखवल्या ज्या जेवणाच्या महाप्रसादाच्या, तेवढ्याच लाईनी इकडं असतात, कारण की साहजिक आहे लोक आता आमच्यासारखे असतात जे शनिवार रविवार सुट्टी असते किंवा रविवारी. आता साहजिक आहे कोणी आता तुम्हाला म्हणतो 99% लोक असे आहेत का ज्यांना बाबा रविवारीच टाईम भेटतो फॅमिलीला टाईम द्यायला. प्रत्येकाला जमतं असं काय नाही, पण आता तुम्हाला म्हणतो माझी पण 2-3 महिन्यापासून इच्छा होती तर आज योगायोग आला. तुमचा काय अनुभव आहे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद. आणि इकडनं भावांनो मेन मुद्दा तर राहिलाच, इकडनं बाहेर गाडी काढताना भावांनो व्यवस्थित, कारण की इकडं क्रॉसिंगला भरपूर डेंजर आहे, कारण की इकडनं पण वाहत्या गाड्या असतात आणि रस्त्याने पण असतात बऱ्यापैकी, त्याच्यामुळं जपून. तर चला भावांनो, जसं आपण आलो तसंच परतीचा प्रवास आपला चालू झालाय. तर पुढच्या वेळेस नक्की आपण जेव्हा ह्याला येऊ, कशाला महाप्रसादासाठी आपण स्पेशल येऊ, कारण की त्यावेळेस महाप्रसादाच्या वेळेस आपल्याला दर्शन भेटणार नाही व्यवस्थित. साहजिक आहे कारण की गर्दी असते, दर्शन भेटतं पण असं निवांत नाही भेटत. आता आज तुम्ही जो व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये बघा. तर आणि तुम्हाला जायचं असेल तर आपल्याकडे गाडी वगैरे असते, कारण की आपण साहजिक ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळं आपल्याकडे तुम्हाला स्विफ्ट किंवा इर्टिगा रिक्षा तर आहेच आपली, आणि बाकीच्या कुठल्याही गाड्या तुम्हाला 7 सीटर किंवा बाकीच्या कुठल्या गाड्या हव्या असतील नक्की कॉन्टॅक्ट करा, DM करा. आपण लवकरच आपल्या काही मित्रांच्या गाड्यांचा व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यांना कुठे जायचं असेल तर आपण नंबर शेअर करू लवकरच. चला, धन्यवाद.
तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि नक्की अवश्य एकदा तुम्ही भेट द्या.
व्हिडिओ.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास Badlapur Auto vlog या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.